मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील हे सगळे सोयरेच्या अंमलबजावणीवर ठाम असून राज्य शासनाकडून करण्यात येत असलेल्या कारवाईबाबत त्यांनी राज्य सरकारचा चांगलाच समाचार घेतला आहे. तर राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर त्यांनी जोरदार अशी टीका केली आहे. त्याचबरोबर मागच्या सभेमध्ये तीनशे एकर जागा कमी पडली होती, त्यामुळं यावेळेसची सभा ही नऊशे एकरवर होणार असा इशारा देखील जरांगे पाटलांनी दिला आहे. दरम्यान येत्या लोकसभा निवडणुकीच्या आधीच ही जाहीर सभा होणार आहे. या जाहीर सभेला महाराष्ट्रभरातील संपूर्ण मराठा बांधव उपस्थित राहतील असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय.
नाविलाज आहे माझा. मराठा समाज शांततेत मला पुन्हा एकदा माझ्या मायबापाला आम्हाला एकत्र यावं लागतं, कारण यांची दडपशाही, गृहमंत्र्याची, फडणवीस साहेबाची दडपशाही, दहशत आणि गुंडगिरी हे सत्तेच्या जोरावर जी चालली ही संपवायची असेल तर मला माझ्या मराठा समाजाला आम्हाला एकत्र यावं लागतं. आम्ही बघितली सुद्धा, ते बी सांगतो, सातशे एकर बघितली पण आम्हाला तीसशे एकर कमी पडते, त्यामुळं आम्ही ती पॉईंट बदलीला आहे. आम्ही सगळेचे सगळे पाच ते सहा करोड मराठी एकत्र यायला लागलो आता पुन्हा एकदा, पुन्हा एकदा.
काही तारीख ठरली?
नाही ते आता ग्राउंड आधी भेटल्याशिवाय नाही. मी सगळं क्लिअर तुमच्यासमोर सांगणार आहे. हे जर नाही थांबले आम्हाला शांततेत एकत्र यावं लागणार आहे आणि सगळं यांचं बिघडावं लागणार आहे.
कुठल्या कुठल्या जिल्ह्यात, बीड किंवा जालना?
नाही ते बघणं चालू आहे. आत्ताच ओपन केलं तर मग तो जिल्हा इकडं मागं लागन, हे लागन, सगळ्याच्या मतानं ठरवू. आम्हाला बघा जिल्ह्यावर अवलंबून नाही आमचं काय आहे, समाज कुठं बसल असं आहे. आम्ही आता पहिले मराठी नाही राहिलो, आम्ही आता एक झालो. आम्ही आता हातपसरायचे बंद केले नेते आणि फात्याच्या.
हे हे लोकसभेच्या अगोदर होईल.
आता जर आमच्यावर आत्ताच केसेस व्हायला लागल्या तर मग दोन वर्ष घेऊन काय करावं?